कर्जत तालुक्यातल्या चांधई येथील तासगावकर कॉलेजमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. परीक्षेसाठी आलेल्या नर्सिंग विद्यार्थ्यांच्या बॅगेतील सोन्याच्या वस्तू कॉलेजमधीलच महिला कर्मचाऱ्याने चोरल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी कर्जत पोलिसांनी संबंधित आरोपी महिलेला अटक केली आहे. दरम्यान ही घटना केवळ चोरीपुरती मर्यादित न राहता परीक्षा केंद्रातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न उपस्थित करणारी ठरली आहे. विशेष म्हणजे या घटनेनंतर कॉलेज प्रशासनाने सुरुवातीला उडवाउडवी केल्याने कॉलेज व्यवस्थापनाच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज नर्सिंग कॉलेज शेडूम येथे शिक्षण घेणारा आणि कल्याणचा रहिवासी असलेला अथर्व देवानंद कुलसंगे व त्याच्यासोबतची एक विद्यार्थिनी हे दोघे सात जानेवारी रोजी दुपारी एक ते पाच या वेळेत नर्सिंग परीक्षेसाठी कर्जतच्या तासगावकर कॉलेजमध्ये आले होते. परीक्षा सुरू होण्यापूर्वी वर्गातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना एक अजबच नियम सांगितला, तो म्हणजे गळ्यातील मौल्यवान दागिने काढून बॅगेत ठेवण्याचा. कुठल्याही कॉलेजमध्ये किंवा परीक्षेला असा कुठे नियम आहे असं आतापर्यंत तरी बघण्यात आलं नाही. मात्र तासगावकर कॉलेजमध्ये परीक्षा देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना हा नियम लावण्यात आला. त्यानुसार अथर्वने त्याची एक तोळ्याची सोन्याची चैन तर सोबत असलेल्या दुसऱ्या विद्यार्थिनीने तिची पाच ग्रॅमची सोन्याची चेन बॅगेत काढून ठेवली. मात्र परीक्षा संपल्यानंतर बॅग तपासली असता दोघांचेही सोन्याचे दागिने गायब असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तत्काळ कॉलेज प्रशासनाकडे तक्रार केली. मात्र दोन ते तीन दिवस पाठपुरावा करूनही कॉलेज प्रशासनाकडून त्यांना कोणतीही ठोस मदत मिळाली नाही. अखेर दहा जानेवारी रोजी त्यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत आपल्या दागिन्यांच्या झालेल्या चोरीची तक्रार दिली. तक्रार दाखल होताच कर्जत पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक मिनल शिंदे यांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखत तत्काळ तपासाची सूत्र हाती घेतली. सर्वप्रथम विद्यार्थ्यांकडून सविस्तर जबाब नोंदवण्यात आला. त्यानंतर चोरी नेमकी कधी आणि कुठे झाली असावी याचा अंदाज घेण्यासाठी परीक्षा केंद्र, वर्गखोल्या तसेच कॉलेज परिसरातील हालचालींचा सखोल अभ्यास करण्यात आला. या अनुषंगाने पोलिसांनी कॉलेज प्रशासनाकडून सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं. फुटेजची बारकाईने तपासणी करत असताना एक धक्कादायक बाब उघडकीस आली. फुटेजमध्ये कॉलेजमधील एक महिला कर्मचारी विद्यार्थ्यांच्या बॅगा असलेल्या ठिकाणी जात असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. त्यानंतर ती एक बॅग उचलून दुसऱ्या ठिकाणी नेत असल्याचं, बॅग उघडून त्यातील सोन्याच्या वस्तू काढून घेण्याचं आणि अवघ्या पाच मिनिटाच्या आत तीच बॅग पुन्हा मूळ जागी ठेवत असल्याचं स्पष्टपणे कॅमेऱ्यात कैद झालंय.
या ठोस पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी संबंधित महिला कर्मचाऱ्याची ओळख पटवून संगीता राजेंद्र कडव हिला ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत तिच्या हालचाली संशयास्पद असल्याचं आढळून आलं. पुढील तपासासाठी तिला कर्जत पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी महिलेला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या घटनेमुळे तासगावकर कॉलेजच्या सुरक्षा व्यवस्था, कर्मचारी निवड आणि व्यवस्थापनाच्या जबाबदारीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.